आणि कसं आहे, मारुतीचा कसा सप्ताह बसतो मारुतीचा, तसा आमच्या गावात आहे ना, आमच्या सरपंचाचा वाढदिवस असला तर एक एक कलाकार आणि आता 4-5 दिवसात सप्ताह बसतो बरं का. मग आहे ना, ते म्हणे
आवाज येतो आहे, कृपया मागे गोंधळ करू नका.
Hello hello. तर आहे ना बरं का, ऐका आलं का, ऐकावं तिकडं आहे बरं का. तर आमच्या गावात 4-5 दिवस सप्ताह, तर आमच्या सरपंचाने झलकी कारवा ते काय म्हणतं माहिती का, मला मकरंद अनासुरेकरच आणायचा. गेलं नव्हतं त्याला आणायला, पण मकरंद अनासुरेकरची शूटिंग चालू होती. ते म्हणजे मला काही जमणार नाही, मी येणार नाही. पण नाही, मग त्यावेळी मला घेतलं सर्जेराव विखे पाटील माहिती का तुम्हाला, त्यांची आणि आमच्या गावच्या सरपंचाची ना नाही जिगरी अरे, त्यांनी शब्द टाकायचा आणि यांनी उचलायचा. गेलं मग त्यांच्या गेलं सर्जेराव विखे पाटलांचं, म्हणे आप्पा असं म्हणता का मकरंद येत नाही? म्हणे नाही. दाखव भाऊ फोन घेतला फोन. ए मकरंदे, अरे हॅलो, ओळखले का तो? अरे मी सर्जेराव विखे पाटील बोलतोय नालायका. या पंचा वाढदिवसाला काय येत नाही तू, ए नालायका. हा? अरे तुला सांगितलंय शूटिंग फुटिंग बंद कर आणि पहिला तिला गेला पाहिजे बरं का. ए उद्या मला त्या स्टेजवर तू दिसला पाहिजे, मी बी येणार आहे तिथे, तेव्हा विचार करायचा नाही, मी तुझ्या हातपाय तोडून टाकीन मी नालायक बरं का. आणि आमच्या सर्जेराव विखे पाटलाचा साबत तुम्हाला माहिती आहे ना, सर्जेराव विखे पाटलाचा साबत म्हणजे एक घाव 100 तुकडे. तेव्हा लगेच निघायचंय, नाही तर हातपाय तोडून तो गळ्यात बांधेल बरं का नालायक. हो मकरंद अनासुरे घाबरलं, ते आलं ना दुसऱ्या दिवशी. पोरायनो, अरे काय काय अरे काय म्हणून हसायला, तुम्हाला काही हसवाकच नाही ना? हा? चला चला चला, अरे काय करून ठेवलंय हा, तुम्हाला हसवाच का नाही? तुम्हाला माहिती का मला इकडे यायला लाई म्हणजे लाई म्हणजे लाई म्हणजे लाई त्रास झाला भाऊ. हा हा, पण ते सर्जेराव विखे पाटील फोन केला, यायलाच लागेल म्हणून, म्हणून आलो भाऊ. कुठं हातपाय तोडून गळ्यात घेत्या. ए बा, अरे मधून काही नेसलाय का नाही? अरे वारा बिरा आला तर तीच पंचायत होईल ना रे बाबा. काय नरसाळा सावळ्या सावळ्या मी आले. अगं तुका काय सध्याची बहीण आहे का काय, का सध्याच्या आत्या आहे? ए सावळ्या सावळ्या, माझी छाती मला नुसती जडजड जडजड लागायला लागले रे.
अगं हे काय करून घेतलं तो हा? चांगला मा मित्राचं हे काय झालं? ए बुवा, अगं का गेली होती तू बुवा का? ए बरं आहे नो, आता मला निघायला लागेल बरं का, नाही तर मा सध्याचं पाप काय करून ठुलाई हे. ए सध्या चला येऊ का मग? ए नरसाळा नो, चला ए पिसाळा. मकरंद अनासपुरकर गेले. मग दुसऱ्या दिवशी कोण आणायचं? मग कोण आणलं माहिती का? इंदुरकर महाराज. आणि ते आणायला गेलो, आमच्या सरपंचाने त्याला सांगून ठेवलं, आमच्या गावचे पोर आहे ना कॉलेजला जात्या, पण अभ्यास टोभ्यास नाही भाऊ, फक्त पुरी मागे हिंडायचं. ते पेटलं आणि ते तिकून आलं टेजवर. हे अहो वाटोळे झाले, वाटोळे भाऊ. हे अहो यांचं वाटाव मिशी नाही हो, दनादन क्वार्टर लावत्या भाऊ. तुम्ही जर एखाद्याला म्हणले ना इंदुरकरला घोडा लाव, अहो लावील ना ते, त्याला काय चपटी प्यायला भेटले होते, काही करील. अहो आता गुरुवारचे व्रत निघाले बरं का, लक्ष्मी सजे लक्ष्मण पीर, ते घरात येतं चौरंग फेकून देईल. अरे नालाय का, तिने काला उपवास धरले टोंग्या. हा? हे बा आमचे बारावीचे खैरे प्रेमी, बारावी नापास, यांच्या वाटाव मिशन नाही, इश्क मेरी जिंदगी है. हा? अरे नालायका वाटोळं करून घेतलं तुम्ही भाऊ. हो. हा? अरे काय चाललंय, इश्क पाय वाटोळं झाले. अरे इश्क हा जीवनाचा भाग आहे भाऊ, इश्क मेरी जिंदगी नाही. अरे तुमच्या वाटावर मुसरूड नाही बाबा, इश्क तुमचा काही संबंध नाही. हा? मग मला सांगा, गाडी घ्यायची, ते जनावर गाडीवर बसणार, हॉटेलवाला धरणार, तिचा भाऊ वागरून हाणणार भाऊ, तेवढ्यात पडला कार्यक्रम. हा? नंतर ही चिठ्ठी लिहित, लहान लहान पोरांना बिस्किटचे पुढे देतं, ती चिठ्ठी तिच्या हातात पडती, आजची ग्वाल्ली गोळा करून ती तिच्या ब्यादाम मारी ती भाऊ, संपा कार्यक्रम नाही भाऊ. हो. तरी हे सुधरत नाही. गाडी काढीत ते जनावर मागं बसत, गाडीला किक मारित मग झक मारित. हो. आणि मग काय करतं माहिती की? हो ऐका, हो पुढं आलो तो. हो भाऊ, म्हणजे काय करतं, हॉटेलात नेतं हिला, हॉटेलात नेलं की जनावरांना आईस्क्रीम खातं, आईस्क्रीम. अहो ती सहा खोके बसवी ती, हो ती सहा खोके बसवी ती, हे एकच काडी चुकीत. मग ती म्हणती, ए तुला घे ना. ते म्हणतं आज मा मूड नाही. अरे नालायका, मूड का आता नाही, तो आता पैसेच नाही. हो, नाही तो आता काउंटर खाशीन भाऊ. हा? मग हे आला उठत, तिला म्हणतो तू घे ना, ती खालाच उठे, ती म्हणती दे ना. हो, मग ते झाले तर आता हे उठत आला असं हॉटेलवाल्याच्या गल्ल्या जात, भाऊ हे घड्याळ राहू दे म्हणतो, उद्या येतो मग पैसे देतो मग येतो म्हणतो. अशी तर आहे भाऊ, इश्कानं वाटलं झालं पोरांचं, पण पोराला सांगता राजा हो. अहो रे काही दिवसांना तुम्ही शर्टिंग करून भीक मागशाल रे राजा हो. चला मग इंदुरकर जात्या, इंदुरकर गेले तर मग युवा मंच आमच्या गावचा म्हणे मग नितीन बानुगडे पाटील आणायचे. आले नितीन बानुगडे पाटील.
आपण म्हटलं होतं एवढा मोठा वाढदिवस करायची काही गरज नाही, पण उगीच आम्ही काही बोललो तर आपण राग यायचा. जाऊ द्या, आता आमच्या भाषणाकडे वळतो. परवा परवा मुंबईला हिंदू मुसलमानाची दंगल झाली. का झाली? कारणा परंपरा भाग वेगळा. मुस्लिम मोहल्ल्यामध्ये काही गुंड होते आणि त्याच मुस्लिम मोहल्ल्यामध्ये ऐन 25ची एक लावण्यखनी युवती होती. बस मग बघावं आणि बघतच राहावं इतकी लावण्यखनी. दंगलीच्या कल्लोळाचा फायदा उठवावा, दंगलीच्या कल्लोळाचा फायदा उठवावा आणि त्या युवतीची आबरू लुटावी असा डाव त्यांनी आखला. दंगल ऐन जोमात सुरू असतानाच रात्री 12-12:30 वाजता काळोख शिरत हे सगळे त्या युवतीच्या घराकडे सरकू लागले. बघता बघता दारावरती धडका पडू लागल्या. आतली होती बावरली, शहारली, घाबरली. खिडकीतनं बघितलं, गुंड दिसले. आता जर आपण या गुंडाच्या चावडीतनं सापडलो तर आपल्या आबरूची लक्तरं इथंच वेशीवरती टांगली जातील. आणि म्हणून मुंबईच्या रस्त्यावरती जीव वाचवायच्या उद्देशानं सैरा वैरा धावत होती. धावता धावता एका बोळात घुसली. बोळातल्या एका घरात तिला उजेड दिसला. दार ठोकवलं गेलं. आत उभा होता ऐन तिशीचा एक हिंदू युवक. दारात मुसलमानी युवती पाहिली. यानं विचारलं, काय झालं? हिनं सांगितलं, बाहेर दंगल चालली हिंदू मुसलमानाची, काही गुंड आबरू लुटायच्या उद्देशाने माझ्या पाठलाग करत आहे, रात्रभर आसरा मिळेल का? निश्चिंत आत ये. स्वतःचं अंघरून पांघरून दिलं, सांगितलं निश्चिंत झोप इथं, ते गुंड परत येणार नाही, तुला त्रास देणार नाही, बिनबोर राहा. रात्रभर दाराशी राखण करत उभा राहिला. राखण करता करता डोक्यात विचार आला, मी हिंदू, ही मुसलमान, बाहेर दंगल चालली हिंदू मुसलमानाची, मग ही एका हिंदूच्या घरात इतकी निश्चिंत थांबलीच कशी? आणि ते गुंड आबरू लुटायच्या उद्देशाने हिच्या पाठलाग करते. मी घरात एकटाच आहे, मी तरुण आहे, आता ठरलं इथंच मी हिची आबरू लुटू शकतो, बघणारही कोण नाही, माझ्या चावडीतनं वाचवणारही कोण नाही, मग कसल्या भरोशावर ही माझ्या घरामध्ये थांबलीस? भीती नाही का वाटली हिला? सकाळ झाली, युवती जायला निघाली. न राहून यानं तिला विचारलं, अगं मी हिंदू, तू मुसलमान, बाहेर दंगल चालली हिंदू मुसलमानाची आणि त्यात ते गुंड आबरू लुटायच्या उद्देशानं तुझ्या पाठलाग करत होते. मी घरात एकटाच होतो, मी तर होतो, रात्री ठरला या ठिकाणी इथंच मी तुझी आबरू लुटू शकलो असतो, बघणार कोण नव्हतं, मग कसल्या भरोशावर माझ्या घरामध्ये थांबलीस, भीती नाही का वाटली तुला? तेव्हा त्या युवतीनं उत्तर दिलं, तेव्हा युवतीनं उत्तर दिलं, जीव वाचवायच्या उद्देशानं काही गुंड माझ्या पाठलागावर होते, म्हणून जीव वाचवायच्या उद्देशाने मी मुंबईच्या रस्त्यावरती रात्री 12-12:30 वाजता धावत होते. धावता धावता तुझ्या बोळात शिरले, बोळात तुझ्या घरात मला उजेड दिसला, म्हणून दपकत्या उराने मी तुझ्या दारापुढे आले. पण दार ठोकवायच्या अगोदर तुझ्या घरच्या उघड्या खिडकीतनं मी आत डोकावून पाहिलं तर तुझ्या घरच्या भिंतीवरती मला शिवाजी महाराजांचा फोटो दिसला.
ठोकवलं. कारण तिला माहिती आहे, ज्या घरात शिवाजी महाराजांचा फोटो आहे तिथं कुणाच्याही आबरूला भीती नाही, असा माझा शिवाजींचा विचार. आणि म्हणून गेल्या 350 वर्षानंतरही माझ्या राजाबद्दल जनमानसाच्या मनामध्ये जी प्रतिमा आहे ती ही प्रतिमा आहे. आहे, आता येऊ का? बरं आहे ना? चला, नरसाळ्या.